अंबरनाथ शहरात आचारसंहितेचा सर्रासपणे भंग होत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. शिवगंगा नगर परिसरातील फेज 8 आणि 9मध्ये भाजपने आचारसंहिता लागू होण्यापूर्वी भिंतीवर रंगरंगोटी करून भाजपचे कमळचिन्ह आणि फिर एक बार मोदी सरकार हे घोषवाक्य लिहिले होते. देशात 16 मार्चपासून आचारसंहिता लागू झाली असून जवळपास 20 दिवस उलटूनही हे चित्र आणि घोषवाक्य अजूनही तिथेच दिसून येत आहेत. हे चित्र फेज 8 आणि 9मधील मुख्य रस्त्यावर असून निवडणूक अधिकाऱ्यांचं याकडे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येतंय. शहरात आचारसंहिता भंग होणार नाही यासाठी निवडणूक आयोगाचं भरारी पथक तैनात असूनही हे चित्र अजूनही तिथेच असल्यामुळं भरारी पथक आणि निवडणूक अधिकारी आचारसंहिता राखण्यात कुठेतरी कमी पडत असल्याचं सिद्ध होतंय. आचारसंहिता लागल्यापासून आचारसंहितेचा भंग झालेला हा 20 दिवसातील दुसरा प्रकार आहे. यावरून निवडणूक अधिकारी आचारसंहिता राखण्यात पूर्णपणे यशस्वी होत नसल्याचं स्पष्ट होतंय. आता निवडणूक विभाग या प्रकरणातील जबाबदार व्यक्तींवर काय कारवाई करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या घटनेमुळं निवडणूक आयोग आणि निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. Bureau report, 3D news, Ambernath.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.